नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंडाविरुद्ध पथक गस्त घालत असताना मिळालेल्या माहितीनुसार रिक्षाचालक संजय जाधव पोलिसांना गुंगारा देऊन पसार झाल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरुद्ध पथकाने दोन दिवस सतत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात देवळाली कॅम्प भागात अधिक माहिती काढून शोध घेत असताना देवळाली कॅम्प भागात संजय जाधव यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्याने त्यांचे नाव सुशील उर्फ गोरख रामभुल वेद, वय छत्तीस, राहणार देवळाली कॅम्प असे सांगितले. Aamhi Bhartiya न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
वीस रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती D C P crime Shri Prashant Bachhav sir व A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभुल बेद, वय सदतीस वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता, त्याचे ओरिजिनल नाव सुशील गो गोरख राम रामभुल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी तीनशे सात पाचशे चार पाचशे सहा चौतीसमधील सुशील गोरख रामभुल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिक रोड पोलीस ठाणे ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत या यामध्ये आम्हाला हा दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.